भारताला ज्ञान आधारित अर्थव्यवस्थेचं केंद्र बनवण्याचं महत्त्वाचं काम उच्च शिक्षण संस्था करू शकतात, असं सांगत यासाठी संशोधनावर भर देण्याचं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. राष्ट्रपती भवनात कालपासून दोन दिवसांची व्हिजिटर परिषद सुरू झाली. या परिषदेच्या उद्घाटन समारंभात त्या बोलत होत्या. देशभरातल्या एकशे चौऱ्याऐंशी उच्च शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित आहेत. कोणत्याही देशाच्या विकासाचा दर्जा तिथल्या शिक्षण व्यवस्थेच्या दर्जावर अवलंबून असतो. जेव्हा आपण विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रयत्न करत आहोत, अशावेळी भारतात ज्ञानाचं महत्त्व वाढायला हवं. आज भारतीय विद्यार्थी जगभरातल्या शिक्षण संस्थांमध्ये आणि विकसित देशांमध्ये त्यांची गुणवत्ता सिद्ध करत आहेत. हे विद्यार्थी भारतातच राहतील असा शिक्षणाचा दर्जा असायला हवा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते नवोन्मेष, संशोधन आणि तंत्रज्ञान विकास क्षेत्रातले पुरस्कार प्रदान करण्यात आले. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस.